नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे कलिंगडाच्या शेतामध्ये. आता उन्हाळ्यामध्ये आपल्याला कलिंगड तर खायला पाहिजेच, तर त्या कलिंगडाच्या शेतामध्ये आपण आलो आहे. बघूया आपण कलिंगडाची शेती. बापूंचं काम चालूच आहे इथं. बापू, काय पाणी लावायला का?
हो, पाणी लावा आलो होतो, पण म्हणलं वांढरं बिंढरं येतात ना कलांगड्यात, त्यासाठी म्हणलं नदार टाकून जावावं.
बर बर बर.
कलांगड्याच्या आळ्यांच्या साईडला मिरची पण लावलेली आहे. कलांगडी झाली की याल उपडून काढायचं, परत मिरचीची झाडं राहत्यात.
तर मिरची पण लागायला चालू झालीच की.
हा, मिरची लागाय चालू झाली आहेच की.
कलांगड्याच्या झाडाला पण आता फुलं लागायला चालू झाले, ते पिवळी पिवळी फुलं फुलं आहेत ती.
हा, बारीक बारीक कलांगडी लागले ते आता आणि
लागले ते काय?
हा.
मिरचीला पण मिरच्या लागायला चालू झाल्या ते की.
हो.
बघा मित्रांनो, एका पिकामध्ये शेतकरी दोन दोन पिकं घेतोय. हे मिरच्या पण लावल्यात आहे, कलिंगड पण लावलंय. बापू, कलिंगड लागलेत काय?
लागले ते की.
लागले ते?
हा, लागले ते, अजून बारीक आहेत.
हां,
आता नारळासारखी झाले ते ती कलांगडी.
आहेत काय बघायसारखी?
आहेत की, धावतो की तुम्हाला.
बघूया जरा. मग असं त्याच्यावर पिंजार घालून ठेवलं काय भानगड?
हा, पिंजार ते उन्हानं तापते तर, नाही तर वांढरं.
उचलून दाखवा बघूया. हां, काळी कलिंगड आहेत वाटते.
हा, काळी कलिंगडी आहेत.
हां हां, एकदम म्हणजे वांढरं खाऊ नयेत किंवा.
हा, वांढराशनी दिसू नये म्हणून.
हा, अच्छा अच्छा अच्छा. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी कलिंगड असणारच. बघा, हे झाकून ठेवलं यानं, पिंजर घातलंय त्यावर आणि वांढरांना दिसू नये म्हणून. मिरच्या पण बघा, या पाटामध्ये पूर्णपणे मिरच्याच लावल्या त्या वाटतं.
हा, मिरची आहेत.
चांगल्या आल्या त्या मिरच्या.
हो, मिरच्या आहेत बऱ्यापैकीच म्हणाय, मिरच्या आहेत.
मित्रांनो, शेतकरी आपल्या पिकाला कसा जपतोय ते बघा. अजिबात तण नाही, घाण नाही, काय नाही शेतामध्ये, पूर्णपणे एकदम क्लीन. आणि त्यामध्ये लावलंय कलिंगड आणि मिरच्या. बापू, किती लावलेले आहेत झाडं? ह्याची मिरच्याची किती लावल्यात आहे, कलिंगडाची किती लावल्यात आहे?
मिरच्याची 500 आळं आणलं तर.
500 झाडं.
500 झाडं.
हां.
आणि कलांगड्याची 1200 झाडं.
1200.
हो.
म्हणजे आता आळी म्हणजे झाडं तयार तयार झाडं.
आळीच आणली तिथे ती. तयार तयार झाडं. हो.
हे आळी म्हणल्यावर कसं आहे, आपल्या कोल्हापूर, सांगली, सातारा या जिल्ह्यामध्ये आळं म्हणलं की आपल्याला कळतंय की झाड. पण हे बाकीचे जे माझे आता व्हिडिओ बघणारे आहेत लोक, त्यांना आळं म्हणजे काय माहीत नाही, तर आळं म्हणजे झाड. तर आता इकडं पण आहे वाटतं.
हा, इकडं बी या बी वाफ्यात आहे नाही.
हां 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 ह्या पण शेतात तुम्ही त्याची लागवड केलेलीच आहेत.
कलांगडी.
आणि त्यामध्ये काय हे लालमाट पण दिसते बा.
हा, होय होय.
हा, लालमाट पण आहे.
हा, लाल माठ भाजी.
हां, भाजी.
भाजी भाजी.
मिरच्या पण आहेत, कलिंगड पण आहे. बघा मित्रांनो, त्या वरच्या शेतीमध्ये काय लावलेलं आहे?
वरच्या शेतीमध्ये वांगी आहेत ना.
चला जरा बघूया आपण. चला मित्रांनो, आता बापूंची वांगी बघायला जाऊया आपण. आता ह्या वांग्यांच्या झाडामध्ये आपण आलोय. त्यामध्ये बापू, वांग्यांच्या झाडासोबत यामध्ये काय काय लावलंय आणि?
कोथिंबीर आहे, भेंडी, मेथी लावली ती, मुळा.
बघा मित्रांनो, आता
मग कोथिंबीर आता ही थोडी ठेवलेली आहे आणि बाकीची कोथिंबीर विक्री झाली की मुळ्याची, मेथीची.
बघा, हा मुळा आहे, मुळा.
आता वांग्याची झाडं आता फुलायला लागले ते.
वांग्याच्या झाडाला फुल यायला लागले.
हा, आता फुलायच्या मापात आले ते, लागले ते फुलं. आता थोड्या दिवसात त्याला आता वांगी तयार लागायला चालू होईल.
किती झाड आहे ते?
500 झाडं लावलं तर.
बघा मित्रांनो, 500 झाडं लावले ते वांग्याची. एक एक झाड बघा ह्या पद्धतीनं मोठं झालेलं आहे. आणि कोथिंबीर, आता हे बापू कोथिंबीर कशासाठी तुम्ही ठेवली आहे?
ही कोथिंबीर ठेवली की मसाला, चटणी त्याच्यासाठी.
फुल हां हां हां, म्हणजे चटणी बनवण्यासाठी.
हा, चटणी बनवण्यासाठी.
हां हां, झाडाला फुलं यायला चालू झालेत.
हो, झाडाला आता फुलं तयार.
हां, फुलं यायला चालू झाली की मग फळं धरणारच ते.
हो.
झाडं चांगली आहेत
आहेत, अजून तर व्यवस्थित आहेत, चांगलीच आहेत.
बघा. हे कीड नाही काय नाही ह्या झाडांच्यावर, एकदम काम कसं एकदम चोख आहे. तर धन्यवाद मित्रांनो, असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ह्या चॅनेलला, Arvind Karnale चॅनेलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन दाबा, तुम्हाला ते नोटिफिकेशन येऊन जाईल. धन्यवाद.